दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आजपासून महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची घोषणा महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केली आहे. त्यांनी सोशल मीडियावर ट्विट करत या वितरण प्रक्रियेची सुरुवात झाल्याची माहिती दिली. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेला पंधराशे रुपयांचा सन्मान निधी मिळतो. ऑगस्ट महिन्याचा हप्ता उशिरा मिळाल्याने अनेक महिला चिंतेत होत्या. मात्र आता पुढील तीन ते चार दिवसात सर्व पात्र महिलांच्या आधार लिंक बँक खात्यात पैसे जमा केले जातील. योजनेसाठी एकूण तीनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. मात्र पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात लवकरच सन्मान निधी जमा होईल असे आश्वासन अदिती तटकरे यांनी दिले आहे. सप्टेंबर महिन्यात दहा दिवस उलटून गेल्यानंतरही ऑगस्टच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा झाली नव्हती. त्यामुळे महिलांमध्ये अस्वस्थता होती. मात्र आता सरकारने पुढाकार घेत महिलांना दिलासा दिला असून आजपासून थेट खात्यात पैसे जमा होणार आहेत. lokshakti liveसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.